बोरगावातील तरुणाचा विहिरीत पोहायला गेल्यानंतर कठड्याला धडकून मृत्यू. विहीर खोल असल्याने सांगली येथील स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह बाहेर काढला. बोरगाव, तालुका कवठे महांकाळ येथील पाटील वस्तीवर विजय डोंगरे यांच्या विहिरीमध्ये पोहायला गेल्यानंतर वरून उडी मारल्यावर कठड्याला धडक बसून गंभीर जखमी होऊन अभिराज संदीप पाटील, वय सोळा, राहणार बोरगाव, तालुका कवठे महांकाळ या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. विहीर पन्नास फूटच्या आसपास खोल असल्याने अभिराज पाटील याचा मृतदेह बाहेर काढण्यासाठी स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक सांगली यांच्या पथकाला पाचारण करण्यात आले होते. सुमारे अर्ध्या तासाच्या प्रयत्नानंतर अभिराज पाटील या तरुणाचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. बोरगाव येथील पाटील वस्तीवर विजय डोंगरे यांची विहीर आहे. या विहिरीमध्ये दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास अभिराज पाटील हा पोहण्यासाठी गेला होता. पोहायला गेल्यानंतर अभिराज पाटील या तरुणाने त्याच्यासोबत रोज पोहायला येणाऱ्या मित्रांना फोन केला, मी विहिरीवर आलो आहे, तुम्ही पण या, असे सांगितले. त्यानंतर अभिराज पाटील याने विहिरीमध्ये खोच मारल्यानंतर अभिराज पाटील याच्या डोक्याला गंभीर इजा झाली. त्यावेळी अभिराज पाटील यांनी जोरजोरात आरडाओरडा केला. बाजूला शेतामध्ये काम करणाऱ्या महिलांना तो आवाज ऐकू आला. त्यानंतर तातडीने त्यांनी विहिरीकडे धाव घेतली, परंतु विहिरीमध्ये कोणी दिसून आले नाही. त्याचवेळी अभिराज पाटील याच्या डोक्याला गंभीर इजा झाल्यामुळे विहिरीत बुडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. गावातील प्रमुख माणसांनी तातडीने घटना कळल्यानंतर विहिरीकडे धाव घेतली. तोपर्यंत अभिराज पाटील यांचा मृतदेह विहिरीच्या तळाला गेला असेल अंदा अंदाज आहे. त्यानंतर गावातील प्रमुखांनी शिवसेनेचे कवठेमहांकाळ तालुका प्रमुख मारुती पवार, बोरगावचे सरपंच नामदेव पाटील, माजी सरपंच नितीन पाटील, मोहन माने, मधुकर मंडले यांनी सांगली येथील स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक यांना मदतीसाठी बोलावून घेतले. तातडीने घटना कळाल्यानंतर स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर व शिवराज टाकळे तातडीने बोरगावात आले व अर्धा तासाच्या अथक प्रयत्नानंतर अभिराज पाटील यांचा मृतदेह गावातील तरुणांच्या मदतीने बाहेर काढण्यात आला आहे. अभिराज पाटील यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कवठे महांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला असून या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.